नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेची एक नवीन अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता सुमारे आठ लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त पाचशे रुपये. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की ला आता आठ लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार आहेत फक्त पाचशे रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत ही कपात. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक बारा हजार रुपयांचा लाभ घेणाऱ्या राज्यातील सात लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापुढे केवळ दरमहा पाचशे रुपयेच वितरित केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील तीन जुलैच्या शासन निर्णयानुसार या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेता येत नाही. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच राज्यातील महिलात सध्या लोकप्रिय असलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे अडीच कोटी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची छाननी पडताळणी करण्यात येत आहे. या छाननीत या योजनेचा लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार महिला नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक बारा हजार रुपये घेत असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे या महिलांच्या खात्यात आता केवळ उर्वरित फरकाचे पाचशे रुपये दिले जाणार आहेत. याचाच अर्थ नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता पंधराशे रुपयाऐवजी पाचशे रुपये देण्यात येणार आहे. यावरून विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलेले आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल फूल बनवले असे रोहिणी खडसे. राज्यातील महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एप्रिल फूल बनवण्याचे काम केले आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी आठ लाख महिलांची रक्कम कमी केल्यावरून सरकारवर केलेली आहे. तर मित्रांनो आता यामध्ये आठ लाख महिलांना वगळण्याचा जो काही निर्णय आहे म्हणजे तो हळूहळू ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे असे निकष लावायचे आणि लाभार्थी महिलांची संख्या कमी करायची हे सरकारचे उद्दिष्ट आहे असे या ठिकाणी त्यांनी इथे म्हटलेलं आहे. तसेच मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून एकाही पात्र भगिनीस वगळण्यात आलेले नाही.
आता इथं महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो की यामध्ये आता पाहू शकता तुम्ही की एकाही पात्र भगिनीस वगळलेले नाही. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून एकाही पात्र भगिनीस वगळण्यात आलेले नाही. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. या योजनेत तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजी कामकाजात त्याची नोंद आहे. तरीही लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार केला जात आहे अशी प्र प्रक्रिया महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर यामध्ये आदिती तटकरे यांनी इथं म्हटलेलं आहे की एकाही पात्र भगिनीस इथे वगळलेले नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की आता आठ लाख लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपये मिळणार अशी याविषयी एक महत्त्वाची जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.